नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, सुखी जीवन जगण्यासाठी शारीरिक आरोग्या इतकंच तुमचं लैंगिक आरोग्यही उत्तम असणं अगदी महत्त्वाचं आहे, नाही का? आनंदी जीवनाचा खरं तर तो एक महत्त्वाचा भागच आहे. याविषयीच्या सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी तज्ज्ञ आणि नामांकित sexologist, andrologist, urologist doctor Vijay Dahiphale आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करीत असतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देखील देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर, Saam टीव्हीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षक हो, कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक प्रसंग मला या ठिकाणी तुम्हाला सांगावासा वाटतो. हा प्रसंग आहे सरांच्या नेरूळ सेंटरवरील. नेरूळ सेंटरला एक छप्पन्न वर्षीय महिला तिच्या अठ्ठावीस वर्षीय मुलीला घेऊन आली. ती सांगू लागली, सर, मी तुम्हाला Saam टीव्हीवर सुखी जीवनाचा मंत्र या शोमध्ये नियमितपणे पाहते आणि तुम्ही जे सेक्स एज्युकेशन या विषयावर मार्गदर्शन करता ते खरं तर समाजहितासाठी फार महत्त्वाचं आहे. सरांनी आईला येण्याचं कारण विचारले. मुलीच्या आईने सांगण्यास सुरुवात केली. त्या म्हणाल्या, सर, आमचे जावई खरं तर समजूतदार आणि अतिशय चांगले आहेत, पण आमच्या मुलीचा मात्र मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि अशीही समस्या असते हे आम्हाला केवळ तुमचा शो पाहूनच समजलं.
आता तर जावयाने सुद्धा धीर सोडला आहे. सर म्हणाले, तुम्ही अगदी बिनधास्त या ठिकाणी तुम्हाला जे म्हणायचं आहे ते सांगू शकता. त्यावर आई म्हणाली, सर शारीरिक संबंध न करता कोणताही पुरुष जवळ राहील का? हिच्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झालीत, पण ही सांगते मला सेक्समध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आणि सेक्स करण्याची मला इच्छा देखील होत नाही. मी हिला खूप समजावून सांगितले तरी देखील ती ऐकत नाही आणि आता काय करावे हे आता मलाही समजत नाही. जावई कंटाळून हे प्रकरण डायव्हॉर्सपर्यंत जाऊ नये म्हणून मी हिला तुमच्याकडे आणली आहे. मला विश्वास आहे की तुम्हीच हिला यातून बाहेर काढू शकता. सरांनी मुलीला देखील याबद्दल विचारले. त्यावर मुलगी म्हणाली, सर कशामुळे हे माहिती नाही, पण मला जरा सेक्समध्ये इंटरेस्ट कमीच आहे, किंबहुना मला ही भावना किंवा इच्छाच होत नाही. याचा परिणाम आता माझ्या नात्यावर देखील होत आहे, पण मी तरी काय करणार? आईच्या सांगण्यावरून मी तुमचा सुखी जीवनाचा मंत्र हा शो पाहिल्यावर मला कळलं की अशी देखील स्त्रियांमध्ये लॉस ऑफ लिबिडो आणि डिझायर ही समस्या असते आणि त्यावर तुम्ही उपाय देखील करता. सरांना सर्व बाब लक्षात आली. सरांनी मुलीचे काउन्सिलिंग केले, आईलाही समजावून सांगितले की अशी समस्या असते आणि त्यावर उपाय देखील आहेत, त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाही. सरांनी मुलीला तीन महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे, हार्मोनल थेरपी आणि पिंक पिल थेरपी देखील सुरू केली आहे. गरज पडल्यास ओ शॉट थेरपी किंवा व्हॅक्यूम थेरपी करू असे देखील सांगितले. दोघींनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले आणि तुम्ही नसता तर आमचे जावई डायव्हॉर्स घेण्यापर्यंत विचार करत होते असेही सांगितले. मेडिकल टर्ममध्ये याला female sexual dysfunction by libido असं म्हणतात. सर काय म्हणाल अशा बाबत, अशा अशा समस्येबाबत जर हे प्रकरण डायव्हॉर्सपर्यंत जाऊ शकतं?
बरोबर, नक्कीच. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, खूप जणांना आणखी देखील माहीत नाही की फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन असतं.
हं. हो, असतं,
एक ग्रँटेड पकडलं जातं की जो काही प्रॉब्लेम आहे तो पुरुषांनाच आहे आणि असा प्रॉब्लेम नसतो.
बरोबर. हो.
पण ही स्टोरी जेव्हा ऐकाल तेव्हा आपल्याला कळलं, लक्षात आलं मी किती मोठी आपण घटना म्हणा किंवा त्यांचा विरह आपण थांबवलेला आहे.
हं. हं. हो. हो. करेक्ट आहे, नक्कीच.
सांगूया आपण. सर्वप्रथम जगभरातील Saam T व्हीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये सर्व दर्शकांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि त्यांचं कौतुक. का मला अतिशय आनंद होत असतो केव्हा की जेव्हा हा शो पाहिल्यानंतर अशा प्रकारच्या व्यक्ती माझ्याकडे येतात, येऊन त्यांची रिअल स्टोरी सांगतात आणि त्यापेक्षा आणखी खूप नवल असं वाटतं की अशा गोष्टी आणखीही कोणालाही माहीत नाहीत, पण या गोष्टी माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. या केसमध्ये समजा जावई धीर धरणारे नसते, सहा वर्ष थांबणारे नसते, तर विचार करा काय झालं असतं. फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन ही कॉमन कंडिशन आहे. Loss of desire, loss of libido, त्यानंतर loss of orgasm, then dryness disorder आणि पेन डिसऑर्डर.
या सर्व गोष्टी या सत्रात आपण पाहणार आहोत आणि तुमचा सहभाग देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. मला वाटतं प्रियंकाजी तुम्ही त्यांना आणखी काही सांगू शकता?
नक्कीच नक्कीच. सहभाग घेण्यासाठी सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात खरं तर तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट आपले प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन सहा नऊ पाच सहा चार एक चार एक. सर, खरं तर फोन यायला सुरुवात झालेली आहे.
व्हेरी गुड, नक्कीच घेऊया.
जामखेडहून पहिला फोन आपल्याला येतोय. संध्या उबाळेजी आपल्याशी बोलतायत. स्वागत, बोला, विचारा आपला प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्कार संध्याजी, बोला.
सर, रेग्युलर स्विमिंग केल्याने स्त्रियांतील ऑर्गॅझम किंवा तृप्तीवर काही परिणाम होतो का, याबद्दल सांगा सर.
म्हणजे रेग्युलर पोहल्यामुळं का स्विमिंगमुळं तृप्ती किंवा ऑर्गॅझमला काही फायदा होतो का? बरोबर आहे.
हो.
ठीक आहे, तुमचं वय सांगा मला.
तीस.
चला, खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला.
छान प्रश्न.
बघा, यांचं बेसिकली आपण नेहमीच सर्वांना सांगतो सकस आहार पाहिजे, व्यायाम पाहिजे, एक्झरसाईज पाहिजे.
हो हो बरोबर.
म्हणजे बऱ्याचदा तुम्हाला आजाराला दूर ठेवायचं असेल तर या नॅचरल पद्धती महत्त्वाच्या आहेत.
हो बरोबर.
यांचं म्हणणं आहे स्विमिंग, ऑर्गॅझम किंवा तृप्ती काही संबंध असतो का?
हं, हं. नक्की.
सांगूया मित्रांनो. परत सांगतो, स्विमिंग एक अशा प्रकारची एक्झरसाईज आहे ज्यामुळे की तुम्हाला सर्व प्रकारचे बेनिफिट यामध्ये मिळतात. स्पेशली या काय विचारतायत की ऑर्गॅझमचा, तृप्तीचा, स्विमिंगचा काय संबंध असेल. स्पेशली स्विमिंगचे वेगवेगळे प्रकार असतात. फ्रीस्टाईल आहे, त्या ठिकाणी बटरफ्लाय आहे, ब्रेस्टस्ट्रोक आहे. स्पेशली ब्रेस्टस्ट्रोकमध्ये काय होतं, तुम्ही दोन्ही थाईज या मागं पुश करता आणि ती पुशिंग केल्यामुळं तुमच्या पेल्विक फ्लोअरच्या मसल ह्या अतिशय स्ट्रॉंग होतात. पेल्विक फ्लोअरच्या मसल स्ट्रॉंग झाल्याने जो जी पॉईंट असतो आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी नर्व सप्लाय असतो तो ॲक्टिव्ह होतो. फ्लोअर त्या ठिकाणी टाईट झाल्यामुळं त्या ठिकाणी व्हजायनल टायटनिंग होतं आणि त्याचबरोबर त्यांना तृप्ती किंवा ऑर्गॅझम होण्यास इतका मदत मिळत असते. म्हणून एकाच वाक्यात सांगेन, तुमची लाईफस्टाईल, तुमचं डाएट आणि ही स्विमिंग एक्सरसाइज नक्कीच तुम्हाला ऑर्गॅझम आणि तृप्ती मिळण्यासाठी मदत करतं. मला वाटतं एवढा मोठा बेनिफिट असल्यामुळे बऱ्याचदा मी सर्वांना सांगतो की पोस्ट डिलिव्हरी आहे किंवा बऱ्याचदा प्रेग्नन्सी आहे किंवा रुटीन लाईफमध्ये तुमचा थोडा तरी व्यायाम कमीत कमी आठवड्यातनं तीन दिवस आणि पंचेचाळीस मिनिटासाठी व्यायाम जर केला तर मला वाटलं कुठलीच अडचण येऊ शकणार नाही.
हं. हो. हं. हं. बरोबर. येणार नाही, बरोबर आहे.
हां, घेऊया, चालतं.
नाशिकहून आपल्याला पुढील प्रश्न विचारतायत अश्विनीजी, विचारा आपला प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, स्विमिंगमुळे दमा किंवा अस्थमा असणाऱ्या व्यक्तींना काही फायदा होतो का? आणि त्याचा सेक्सच्या ॲक्टिव्हिटीमध्ये फायदा होतो का? आणि सेक्स लाईफ नॉर्मल होऊ शकते का?
बरं, सध्या काही दम्याच्या गोळ्या वगैरे काही चालू आहेत का?
हो, चालू आहे.
बरं, वय काय तुमचं?
चाळीस.
ठीक आहे, नक्कीच खूप छान प्रश्न आहे, सांगूया आपण यांना. दमा ही कॉमन समस्या आहे.
हो.
पर विचार करा की दम्याचा आणि तुमच्या पर्सनल लाईफचा संबंध आहे का?
हं. हो.
नक्कीच आहे का? मी नेहमी काय सांगतो, ही एक प्रकारची एक्झरसाईज आहे ज्याला सेक्झरसाईज म्हणतो आणि त्यामध्ये तुम्ही जर थांबले तर पार्टनर डिस्टर्ब होतो.
बरोबर. बरोबर. हं.
आणि हे स्विमिंग कसं फायदा देतं सांगूया आपण.
करेक्ट आहे.
मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्विमिंग पूल हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. या ठिकाणी बऱ्याचदा जे स्विमिंग पूल कव्हर्ड असतात त्या ठिकाणी सर्वात मोठा फायदा असा असतो की त्या ठिकाणचं वातावरण हे ह्युमिड असतं, मॉइश्चर असतं, त्यामध्ये आर्द्रता असते. हे मॉइस्ट एअर असल्यामुळं जरी तुम्ही त्या ठिकाणी स्विमिंग केलं आणि एखाद्याला दमा असेल तर अशा केसमध्ये ते मॉइस्ट पार्टिकलमध्ये गेल्यामुळं तो दमा देखील त्या ठिकाणी ते ट्युबुल जे असतात त्या अस्थमाच्या ॲक्टिव्ह होणाऱ्या ते रिलॅक्स होतात. हेच जर तुम्ही एखाद्या दुसरी ॲक्टिव्हिटी पाहिली ड्राय वातावरणामध्ये, स्विमिंगच्या ऐवजी सायकलिंग आहे, रनिंग आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ड्रायनेस होतो, त्या ठिकाणी ते ब्रॉन्काय जे आहेत ते कॉन्स्ट्रिक्ट होतात आणि दम लागायला लागतो. म्हणून एका वाक्यात सांगेन की या स्विमिंगमुळे त्या ठिकाणी मॉइश्चर मेंटेन केलं जातं आणि त्यामुळेच तुम्हाला जो दमा असेल तो देखील कमी होतो. अहो अर्थात तुम्ही समजा ॲक्ट करताना जवळपास कमीत कमी पंधरा वीस मिनटं करायचं असेल तर तुमची एनर्जी ताकद एवढी पाहिजे किंवा आतमध्ये जर दम लागला तुम्ही ऑर्गॅनचा आत डिस्चार्ज होऊन जातो किंवा बऱ्याचदा समोरचा पार्टनर सॅटिस्फाय होत नाही. म्हणून एका वाक्यात सांगेन, तुम्हाला दमा कंट्रोलमध्ये आणणे आणि त्यामुळेच तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं ठेवण्यासाठी स्विमिंगचा फार मोठा रोल असतो. मला वाटतं दम्याच्या पेशंटना दिलासा मिळाला असेल.
नक्कीच, नक्कीच. याने त्यांना नक्कीच फायदा झाला असेल.
नक्की, हो, शुअरली, हो,
सर, पुण्याहून अर्चनाजी आपल्याशी बोलतायत, विचारा आपला प्रश्न.
घेऊया.
सर, जर प्रेग्नन्सी असेल आणि स्विमिंग करता येते का आणि त्याचा सेक्ससाठी काय फायदा होतो?
ओके, बरं, नेमकं कुठल्या महिन्या म्हणजे पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये का कुठल्या महिन्यामध्ये विचारताय तुम्ही मला?
पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये.
म्हणजे स्विमिंग करता येतं का?
हं.
बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, नक्कीच सांगूया तुम्हाला.
हां, बरोबर.
खूप छान प्रश्न, मला वाटतं खूप जणांना हे अजिबात माहीत नाही की प्रेग्नन्सीमध्ये स्विमिंग करतात का.
खूप जणांना. हो.
मोठा प्रश्न आहे ना.
महत्वाचं आहे आणि खरं तर आहे.
हां, म्हणजे प्रेग्नन्सी राहिली की बेडवरनं खाली उतरायचं नाही, काही काम करायचं नाही.
हो. करेक्ट आहे. हं, हं. बरोबर.
तुम्ही बऱ्याचदा पाहता, आपण खेड्यामध्ये पाहतो सातव्या आठव्या महिन्यापर्यंत त्यांचं काम करणं सुरू असतं आणि नॉर्मल डिलिव्हरी होते.
हं. सुरू असतं अगदी.
पण नॉर्मल डिलिव्हरी व्हायचं असेल तर तुमची एनर्जी कॅलरीज बर्न झाल्या पाहिजे.
होते, बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
स्विमिंग करायचं का नाही करायचं सांगूया.
नक्कीच.
मित्रांनो, तुम्हाला एक पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट सांगतो, काही रेअर कंडिशन जर सोडल्या, म्हणजे ज्याला एखादी बॅड ऑब्स्टेट्रिक हिस्ट्री आहे, म्हणजे बऱ्याचदा ॲबॉर्शन झालं असेल, ब्लिडिंग होत असेल किंवा बऱ्याचदा ते ऑस ओपन असेल, अशा केसमध्ये तज्ज्ञ ॲडवाईस करतात. पण नॉर्मली स्विमिंग ही अतिशय उत्तम एक्झरसाईज का आहे की स्विमिंग या एकमेव एक्झरसाईजमध्ये तुमची बॉडी पॅनावर पॅरलल असते, ती हॉरिझॉन्टल राहते, त्यामुळं तुम्हाला कसल्याही प्रकारचा मसलवर स्ट्रेन येत नाही. परत आत्ता सांगितल्याप्रमाणे बटरफ्लाय प्रकारच्या स्ट्रोकमुळे तुमच्या पेल्विक मसल ह्या स्ट्रॉंग होतात आणि त्या स्ट्रॉंग झाल्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो, इव्हन तुम्ही आठव्या नवव्या महिन्यापर्यंत जरी स्विमिंग केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठीचा अतिशय चांगला फायदा होत असतो. का? कारण पेल्विक मसल स्ट्रॉंग झाल्यामुळे त्या ठिकाणी ऑर्गॅझम स्ट्रॉंग होतं, ऑर्गॅझम स्ट्रॉंग झाल्यामुळे पेल्विक कॉन्ट्रॅक्शन स्ट्रॉंग होतात, युट्राईन कॉन्ट्रॅक्शन चांगले होतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारे असं जंप मारणं किंवा विगरस गोष्टी करायच्या नसतात. तज्ज्ञांच्या सल्ल्याने जर गोष्टी केल्या ना आणि स्विमिंग जर केलं तर नक्कीच तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी होणार. ती पण एवढंच नाही तर पोहण्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, सप्लाय वाढतो त्या मातेला, त्याचबरोबर बेबीला देखील प्युअर ऑक्सिजन सप्लाय मिळतो आणि होणारं बाळ हे सुदृढ होतं. मला वाटतं किती महत्त्वाचा संदेश आहे हा.
खूप महत्त्वाचं आहे खरं तर.
<laughs> हां, नक्कीच हो.
प्रेग्नेन्सीमध्ये स्विमिंगचा अशा प्रकारे सुद्धा फायदा होऊ शकतो, ही फार महत्त्वाची बाब आहे.
पण पण तज्ज्ञांना सेक्सॉलॉजी भेटायला पाहिजे, कारण प्रत्येक केस ही वेगळी असते.
बरोबर, वेगळी असते, बरोबर आहे.
या घेऊया.
बीडहून गणेशजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विचारा आपला प्रश्न.
Hello sir.
हां बोला, नमस्कार.
नमस्कार.
हां,
स्विमिंगमुळे मेंटल स्ट्रेसवर काही परिणाम होतो का आणि सेक्ससाठी ते कसे पूरक आहे याविषयी माहिती पाहिजे होती.
म्हणजे तुम्हाला म्हणजे परिणाम म्हणजे की त्याचा फायदा होतो का असं विचारायचं आहे का?
हो सर, हो.
चला चला, व्हेरी गुड, खूप छान, सांगूया तुम्हाला. बघा, स्ट्रेस म्हणजे काय, बऱ्याचदा मी याच्यावर नेहमी बोलत असतो मी.
हम्म. हो
स्ट्रेस ही बॉडीची रिॲक्शन असते, म्हणजे प्रत्येकजण फार लाईटली रिॲक्ट होतो किंवा एखादा फार हेवीली रिॲक्ट होतो.
हो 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 बरोबर.
बरेच जण म्हणतात की नेमकं स्ट्रेस म्हणजे काय, तर तुम्ही जन्माला आले हा सगळ्यात मोठा स्ट्रेस, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही सेटल होणार वर गेल्यानंतर, म्हणजे या दोन्हीच्या मध्ये जी जागा आहे त्यात तुम्हाला जगायचं असतं.
बरोबर, छान, नक्कीच.
सांगूया आपण. बऱ्याचदा माझ्याकडे खूप जण येतात, सर मला स्ट्रेस आला, मला खूप अँझायटी झाली, मला कॉन्सन्ट्रेट होत नाही. अहो स्विमिंग करा. स्विमिंगमध्ये तुम्ही नुसतं इमॅजिन करा, तुम्ही एक जम्प जरी स्विमिंगमध्ये मारली तर तुमचे सर्व विचार तुम्ही विसरून जाता. कॉर्टिसोल नावाचं हार्मोन जे वाढल्यानंतर त्या ठिकाणी स्ट्रेस तयार व्हायला लागतो. आणि स्विमिंग ही एकमेव एक्झरसाईज आहे. पाण्याचा फ्लो असेल किंवा जम्पिंगमध्ये स्पीडनं तुम्ही जेव्हा स्विमिंग करता त्यावेळेस एन्डॉर्फिन वाढतात, लव मॉलिक्यूल वाढतात, हॅपी हार्मोन्स वाढतात, टेस्टोस्टेरॉन वाढतात. मग विचार करा, अशा प्रकारचे डोपॅमिन आहे, ऑक्सिटोसिन आहे आणि एन्डॉर्फिन्स आहेत. हे सांगताना स्त्री आणि पुरुष दोघांनाही सांगतोय मी, तर अशा गोष्टींमुळे स्ट्रेस कमी होतो आणि स्ट्रेस कमी झालं की आपोआपच तुमचं जे इनिबिशन आहे किंवा त्या क्रियेतला इंटरेस्ट जो आहे तो गेलेला तो परत यायला लागतो. आणि फक्त सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज नाही तर तुमचं बौद्धांक आहे, काम करण्याची कॅपॅसिटी आहे, या सर्व गोष्टींचा त्याचा फायदा होतो. मला वाटतं प्रत्येकाने स्विमिंग केलं पाहिजे, कमीत कमी आठवड्यातनं तीनदा.
हो,
हे महत्त्वाचं आहे,
नक्कीच. हे हे खरं तर दोघांसाठी महत्त्वाचं आहे, पुरुष आणि स्त्री दोघांसाठी.
महत्त्वाचं आहे स्त्री दोघांसाठी. हां
नक्कीच. पुढील प्रश्न नांदेडहून आपल्याला विचारतायत प्राजक्ता राऊतजी आपल्याशी बोलतायत. विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, स्विमिंग सोबत स्टीम बाथ घेतल्याने सेक्ससाठी काही फायदा होतो का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, स्विमिंग आणि स्टीम बाथ सोबत, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे, ठीक, चला, व्हेरी गुड, छान प्रश्न आहे, सांगतो मला.
छान प्रश्न.
स्टीम बाथ, सोना बाथ खूप जणांना माहीत नसतं.
हो हो हो.
मी मी पाहतो बऱ्याचदा की स्टीम बाथ काय, सोना बाथ काय.
बरोबर
जरी स्विमिंग घेतलं आणि स्विमिंगसोबत तुम्ही जर स्टीम घेतली, आता हे बेसिक गोष्टी आहेत तरी देखील खूप जणांना माहीत नसतं.
बरोबर. हम्म हम्म. माहिती नसतं.
सांगूया आपण काय बेनिफिट येतो.
नक्कीच.
मित्रांनो, एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, स्टीम म्हणजे एका दिलेल्या एका चेंबरमध्ये एका ठराविक टेम्परेचरला ही मॉइस्ट स्टीम दिली जात असते. स्विमिंग केल्यानंतर ऑलरेडी तुमच्या बॉडीचा हार्ट रेट वाढलेला असतो आणि त्यानंतर स्वेटिंग झालेलं असतं, तुम्हाला थोडंसं डिहायड्रेशनही असतं. महत्त्वाचं, तुम्ही स्विमिंगला जाताना आणि आल्यानंतर पाणी पिणं अतिशय आवश्यक असतं. त्यानंतर तुम्ही स्टीम बाथसाठी गेले, हीटमुळं काय होतं, हीटमुळं तुमचा हार्ट रेट हा वाढायला लागतो. हार्ट रेट वाढल्यामुळं तुमचं पेरिफेरीला जाणारा ब्लड फ्लो हा वाढलेला असतो आणि पेरिफेरीला ब्लड फ्लो गेल्यानंतर आपोआपच तुमचं ब्लड प्रेशर देखील कंट्रोलमध्ये यायला लागतं. म्हणून स्विमिंगसोबत जेव्हा तुम्हाला स्टीम तुम्ही घेत असाल तर अशा वेळेला तुम्हाला अतिशय ॲडिशनल बेनिफिट त्यामध्ये असे मिळतात. एक तर बी पी कंट्रोलमध्ये येणं, त्याचबरोबर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जे स्किनचे पोर्स आहेत त्या ठिकाणी त्याचं ऑक्सिजनेशन चांगलं वाढतं, त्याचबरोबर स्किनचं टेक्स्चर आहे, मॉइश्चर आहे ते मेंटेन राहायला मदत होते. तर अशा पद्धतीने स्विमिंग आहे, स्टीम आहे, या दोन्हीच्या कॉम्बिनेशन खूप मोठा बेनिफिट मिळतो. आणि परत आणखी एकदा सांगतो, काही जणांना सोना आणि स्टीम यातला फरक कळत नाही. तर सोना म्हणजे काय असतं की हीट त्या रूममध्ये देखील असते, पण त्या ठिकाणी मॉइश्चर नसतं, त्या ठिकाणी ड्राय हीट असते. एक स्टोन्स असतात आणि त्या ठिकाणी स्पेसिफिक हीटिंग मेकॅनिझमद्वारे हे ड्राय हीट दिलं जातं. पण ड्राय हीट घेताना एकच काळजी घ्यायची असते की त्या ठिकाणी स्पेशली फिमेल्समध्ये बऱ्याचदा टेम्परेचर चेंज झाल्यानंतर म्युकोजल बर्न्स देखील होत असतात, म्हणून टेम्परेचर मेंटेन ठेवणं. आणि ज्यांना ड्युरिंग प्रेग्नन्सी किंवा ड्युरिंग मेन्स्ट्रुअल सायकल असेल तर अशा वेळेला देखील त्यांना काळजी का घ्यायला लागते की त्या ठिकाणी वास्क्युलरिटी वाढल्यामुळं त्या ठिकाणी म्युकोजाला काही डॅमेज होऊ नये यासाठी फक्त दहा ते पंधरा मिनटं हा स्टीमचा ड्युरेशन असतो, ज्यामुळं की तुमच्या स्वास्थ्याला त्याचा बेनिफिट होत असतो. मला वाटतं हे तिन्हीचं कन्फ्युजन दूर झालं असेल, स्विमिंगसोबत स्टीम आणि सोना ह्या बेसिक गोष्टी आहेत, पण खूप जणांना त्याचे हेल्थ बेनिफिट माहीत नसतात, म्हणून सांगणं आवश्यक असतं.
नक्कीच. करेक्ट आहे. हो. बरोबर, अवेअरनेस कमी असतं.
आणि याचा बेनिफिट त्यांच्या पर्सनल लाईफला, त्यांच्या सेक्शुअल लाईफला, इव्हन त्यांचं मेंटल स्टेटस आणि स्ट्रेस कमी करण्यामध्ये देखील होत असतो.
बरोबर, खूप महत्त्वाचा रोल आहे.
नक्की या
सर, या ठिकाणी मला एक खरं तर महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे की हायपर ॲसिडिटीमुळे पन्नाशी नंतर खरं तर ही एक सामान्य समस्या म्हणून हिच्याकडे बघितलं जातं आणि यामुळे जर कमजोरी येत असेल तर आपण काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे, याचं उत्तर मी खरं तर तुमच्याकडून जाणून घेणार आहे.
चालेल, हां, ओके, येते येतेच कॉमनली, हो, हां हां, नक्कीच, शुअरली, या.
मात्र त्यापूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Saam T V.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सर, खरं तर ब्रेकवर जाण्यापूर्वी एक प्रश्न मी तुम्हाला विचारला होता, हायपर ॲसिडिटीमुळे जर कमजोरी आली असेल तर त्यावर काय उपाय करता येतील?
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. म्हणजे बऱ्याचदा एखाद्याला ऐकणाऱ्याला वाटत असेल की असं ॲसिडिटीचा आणि कमजोरीचा काही संबंध असेल का, पण फार मोठा संबंध असतो, सांगूया आपण.
हो, संबंध असेल काही? नक्कीच.
मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा संबंध ह्या तुमच्या ॲक्टिव्हिटीचा असतो. साधं हेडेक जरी झाला ना, साधं डोकं जरी दुखलं ना तुमचं, तरी तुम्ही कॉन्सन्ट्रेट होऊ शकत नाहीत. रिट्रोगेड इसोफेजियल रिफ्लक्स, काही जणांना म्हणतो आपण गरळ येते म्हणतो, किंवा खाल्ल्यानंतर त्या ठिकाणी बेल्चिंग यायला लागतं, ढेकर यायला लागतं, किंवा बऱ्याचदा चेस्ट बर्न होतो किंवा हार्ट बर्न होतो. साधं विचार करा, अशा प्रकारच्या कंडिशनने देखील बऱ्याचदा त्या ठिकाणी तुम्हाला डिस्फंक्शन का होतं, तर मला त्या ठिकाणी असं गरळ येईल का, मला काही वॉमिटिंगसारखं वाटलं तर त्या ठिकाणी काही होईल का, मग ह्या भीतीनं तुमचं कॉन्सन्ट्रेशन त्या ॲक्टकडे जात नाही आणि हळूहळू तुम्ही त्यातनं दूर जायला लागता, बाहेर यायला लागता. अशा केसमध्ये काय करायला पाहिजे, तर तुम्हाला diet control, breakfast, lunch, dinner अतिशय दिलेल्या लिमिट्समध्ये, आणि तुम्हाला काय पचन होतं, सहन होतं ते पाहून तुम्हाला गोष्टी करायच्या असतात. आणि नक्कीच ह्याच्या अँटॅसिड्स आहेत, ट्रीटमेंट आहेत, आणि एक्झरसाईज करून तुम्ही जर वेट कंट्रोल ठेवलं तर अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट याला येत असतो. मला वाटतं हे उत्तर त्यांना मिळालं असेल.
नक्कीच.
हां, आणि खूप जणांच्या मनात हा डाऊट असतो की अशा ॲसिडिटीमुळे देखील त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो का.
हो. हो.
तुम्ही बऱ्याच जणांना हनीमून जाणाऱ्या कपलला सांगतो, तुम्ही ब्रेकफास्ट जो आहे ना, ब्रेकफास्टसारखाच करा.
येतो. हं. बरोबर. हो.
बऱ्याचदा लंचसारखा ब्रेकफास्ट करतात आणि त्यामुळे त्यांचा पूर्ण प्रोग्राम हा विस्कळीत होत असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे सर. मला वाटतं सगळ्यांना याची चांगलीच माहिती मिळाली असेल.
नक्कीच, हो, शुअर,
सर, आता आपण कार्यक्रमाच्या अगदी महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आले आहोत आणि ते म्हणजे भाग्यवान विजेता.
व्हेरी गुड. नक्कीच नक्कीच सांगूया आपण क्विज टाईम, म्हणजे सर्वांचा इंटरेस्टिंग असतो.
हो.
पहिलं विजेता सांगूया, नंतर आपण विनर काढूया.
हो. करेक्ट.
योगेश पाटील कोल्हापूरचे, मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं आणि आपल्या मित्रांना देखील पुस्तकं घेऊन गेले. आणि अशाच प्रकारे तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर आता त्या ठिकाणी तुम्ही चिठ्ठी काढा, तर मग कोण विनर आहे आपण पाहूया, आणि मग त्यामुळं त्यांना चान्स मिळेल की या ठिकाणी आपल्याकडे येण्याचा आणि पुस्तक घेण्याचा, कारण त्यांना खूप जणांना पुस्तक घेण्याची खूप इच्छा असते, पण तुम्ही चिठ्ठी काढल्याशिवाय ती मिळत नाही.
बरोबर. हो. बरोबर.
सांगूया आपण. आता आपण गेलो चाळीसगावला, उमेश राठोड. उमेश राठोड यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं, तर लठ्ठपणा आणि कमजोरीसोबत असेल तर अशा वेळेला तुम्हाला काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, तर नक्कीच त्यांनी छान उत्तर दिलेलं आहे की लठ्ठपणा कमी करायला पाहिजे आणि नंतर त्यासोबत काही सेंट्रल ॲक्टिंग आहेत, लोकल ॲक्टिंग आहेत, पेरिफेरल ॲक्टिंग आहेत, असे मेडिसिन सुरू करायला पाहिजे. खूप छान उत्तर. आणि अशा पद्धतीने तुम्हाला देखील सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल. तर प्रश्न आहे कमजोरी आणि ॲसिडिटी हे जर सोबत असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, त्या गुरुवारपर्यंत उत्तर द्या. डायरेक्ट फोन लावा, मेसेज करा किंवा ईमेल करा. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची इव्हेंट तुम्ही पाहताय. नुकतीच गेल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये ही इव्हेंट झालेली, Radiant Talent Book of Records आणि क्रांतीजी महाजन हे त्याचे आयोजक होते. त्यांनी सर्व जे डिग्नेटरीज आहेत सर्व राज्यातनं, जग पूर्ण आपल्या भारतातील सर्व त्या ठिकाणी जे डिग्नेटरीज त्या ठिकाणी प्रेझेंट होते त्यांच्या हस्ते सर्वांना पुरस्कार देण्यात आले. वेगवेगळे पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आले. आणि पुरस्कार देण्याचं एकमेव कारण काय असतं, तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं प्रत्येकाच्या कामाचं ॲप्रिशिएशन, प्रत्येकाच्या कामाची एक पाठीवर दिलेली थाप हे त्यांना मोटिवेट करत असते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकाची मराठी आवृत्ती आहे, हिंदी आवृत्ती आहे, इंग्रजी आवृत्ती आहे, याचं देखील विमोचन करण्यात आलं. आणि आणखी या ठिकाणी महत्त्वाची इव्हेंट त्या ठिकाणी घेतली जात आहे. उद्या पुण्यामध्ये N R T P Nageshwarji Shukla यांच्या प्रेझेन्समध्ये हा ट्रेनिंग प्रोग्राम घेतला जात आहे, ज्या ठिकाणी अल्कलाईन वॉटरचा रोल काय असतो, अल्कलाईन वॉटर कशा पद्धतीने तुमची हेल्थ, तुमची ओबेसिटी आणि ओव्हरऑल हेल्थ नॉर्मल ठेवता येईल त्याबद्दलचा हा मोठा सेमिनार आहे. पूर्ण भारतातील सर्व अटेंडंट त्या ठिकाणी येणार असून उद्या त्या ठिकाणी as a guest lecture my experience in Kangen, म्हणजे अल्कलाईन वॉटर तुमची लाईफस्टाईल, तुमचं आयुष्य मेंटेन ठेवण्यासाठी कसं कामाला येतं यावर त्या ठिकाणी माझं वक्तव्य ठेवलेलं आहे आणि नक्कीच सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि प्रियंकाजी आणखी काही तुम्ही सांगू शकता?
नक्कीच, म्हणूनच आपण नेहमी म्हणत असतो की तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर तज्ज्ञांना भेटणं फार आवश्यक आहे.
या शुअर, ते फार आवश्यक आहे. <laughs>
महिला आणि पुरुषांना लैंगिक आरोग्याविषयी योग्य माहिती असणं खरं तर खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही योग्य रीतीने व्यक्त होऊ शकता आणि आपल्या समस्येचं निराकरण कसं करायचं हे जाणून घेऊ शकता. सुदृढ लैंगिक आरोग्याचा परिणाम हा तुमच्या दैनंदिन आयुष्यावर होत असतो. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र त्यापूर्वी डॉक्टर आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली, त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार.
या नक्की, या धन्यवाद,
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.